नमस्कार, मी अयारा. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. Godavari नदी पात्रात आढळला तरुणाचा मृतदेह. धारखेड पुलावर बघ्यांची मोठी गर्दी, मयताची ओळख पटली. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड शहराजवळून वाहणाऱ्या गोदावरी नदी पात्रात एका तरुणाचा मृतदेह आढळून आला. सोमवार अठ्ठावीस एप्रिल रोजी दुपारी एकच्या सुमारास नदी पात्रात मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली. मयताची ओळख पटली असून बालाजी जाधव बोबडे उर्फ माणिक असे मयताचे नाव आहे. गंगाखेड शहराजवळून वाहणाऱ्या गोदावरी नदी पात्रातील पाण्यात एका तरुणाचा मृतदेह तरंगत होता. या ठिकाणी धारखेड पुलावर बघ्यांची मोठी गर्दी झाली. पोलीस पाटील सखाराम चोरघडे यांनी याची माहिती पोलिसांना दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक ऋषिकेश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धार्थ इंगळे, पोलीस उपनिरीक्षक असद शेख, विशाल बुधोडकर, पोलीस अंमलदार शंकर कामावाड, मारुती माहोरे, राहुल राठोड, संग्राम नलबले, पुरुषोत्तम मुलगीर आदींनी घटनास्थळी धाव घेतली. इम्रान पीरबाबा शेख, अझर शेख दिल खान यांच्या मदतीने मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात आला. सदरचा मृतदेह धारखेड येथील बालाजी माधव बोबडे उर्फ माणिक यांचा असल्याचे समजले. उत्तरीय तपासणीसाठी मृतदेह गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आला. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. Jai Hind.